नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
भारताची एकूण राजकीय परिस्थिती बघता आम्ही स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने येथे जमलो आहोत. तर भारतीय जे सरकार आहे, जे राज्य सरकार आहे, त्याने मनुस्मृतीचे काही श्लोक भारतीय शिक्षणाच्या आराखड्यात लावण्याचे निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे विरोध करतो. जी मनुस्मृती आपल्या लोकांमध्ये जातीवाद, धर्मवाद आणि भेदभाव पसरवते, त्या मनुस्मृतीला आम्ही नाकारतो. कारण मनुस्मृती हे स्त्रियांना दुय्यम भाव देते आणि समाजात जातीवाद निर्माण करते. या मनुस्मृतीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. या मनुस्मृतीचा पूर्वी एकदा भारतरत्न डॉक्टर ambedkar यांनी जाळून निषेध केला होता. त्यांनी 25 डिसेंबर 1925 रोजी मनुस्मृतीचे दहन करून त्याच्यावर त्याची जे जाती व्यवस्था आहे ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. पण आताचे जे राज्य सरकार आहे ते पूर्ण मनुवादी आणि मनुस्मृतीवादी आहे, जे भारताच्या शैक्षणिक आराखड्यात मनुस्मृतीचा हा जो जातीवादी श्लोक आहे ते माणसांना दुय्यम मानतात, स्त्रियांना दुय्यम मानतात. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाही, स्त्रियांना राजकीय अधिकार नाही, सामाजिक अधिकार नाही असे मानतात. अशा मनुच्या विचारांना आम्ही पाठ्यक्रमात मानणार नाही आणि आम्ही राज्य सरकारला आदेश देतो, जर त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय रद्द केला नाही तर आम्ही राज्यभर आंदोलन छेडू.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.